कोरोनानं जगाला आणि भारताला हवालदिल करून सोडलं होतं. आता त्याच कोरोनाचा नवीन व्हेरियंट आल्याचं समजलं आहे. केरळमध्ये मागील काही दिवसांपासून कोरोना रुग्णसंख्येत मोठ्या प्रमाणात वाढ होतीये. कोरोना विषाणूचा जे एन वन या अतिसंसर्गजन्य व्हेरियंटचा पहिला रुग्णही आढळून आला आहे. याच पार्श्वभूमीवर केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने सर्व राज्यांना आणि केंद्रशासित प्रदेशांना दक्षतेचा इशारा दिलाय. मग हा नवीन व्हेरियंट किती घातक आहे, त्याची नेमकी लक्षणं काय आहेत, तज्ज्ञ लोकांचं कोरोनाच्या या नवीन अतिसंसर्गजन्य जे एन वन व्हेरियंट विषयीचं नेमकं मत काय आहे, पुन्हा देशामध्ये आणि राज्यामध्ये लॉकडाऊन लागू शकतं का, जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहत आहात NavaRashtra. रविवारी कोरोनामुळे देशात काही लोकांचा मृत्यू झाला अशी बातमी आपण ऐकली असेल. अशातच आता जे एन वन व्हेरियंटचा रुग्णही भारतात आढळून आल्याचं समोर आलंय. केंद्रीय आरोग्य सचिव सुशांत पंत यांनी सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना सोमवारी पाठवलेल्या पत्रामध्ये कोरोना विषाणूचा वाढत्या उप-, उपप्रकाराचा उल्लेख करताना यामुळे संसर्ग वाढत असल्याचं म्हटलंय. जेनेटिक मॅपिंगचे महाराष्ट्रातील समन्वयक असलेल्या डॉक्टर राजेश कार्यकर्ते यांनी कोरोना विषाणूचा उपप्रकार असलेला जे एन वन हा केरळमध्ये आढळून आला आहे. अमेरिकेसहित युरोपमध्ये या व्हेरियंटमुळे रुग्णसंख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. महाराष्ट्रात आता हा व्हेरियंट आढळून आलेला नाहीये असं स्पष्ट केलेलं आहे. मग याची नेमकी लक्षणं काय आहेत? कोरोनाचा जे एन वन व्हेरियंट रोगप्रतिकारक शक्तीला चकवा देण्यासाठी ओळखला जातो. जी रोगप्रतिकारक शक्ती आपल्या माणसाच्या शरीरामध्ये असते त्याच रोग प्रतिकारक शक्तीवर चकवा देऊन त्याच्यावरच हल्ला करण्याचं काम कोरोनाचा हा नवीन व्हेरियंट करत असल्यामुळे याला अतिसंसर्गजन्य आणि अतिधोकादायक देखील म्हटलं जातंय. मागील व्हेरियंट सारखीच याची लक्षणं आहेत. यामध्ये ताप येणं, नाक वाहणं, डोकेदुखी, घशात खवखवणं, पोटदुखी होणं यासारख्या लक्षणांचा समावेश आहे. जे एन वन या सब व्हेरियंटची लागण झाल्यास गॅस्ट्रो इंटेस्टाईल म्हणजेच पचन संसद संदर्भातील समस्या अधिक वाढतात. मात्र अन्य व्हेरियंटच्या तुलनेत जे एन वन अधिक घातक असल्याचे कोणतेही पुरावे सापडलेले नाहीयेत असं अमेरिकेतील रोग नियंत्रण आणि नियमन केंद्रानं स्पष्ट केलेलं पाहायला मिळतंय. जे एन वन व्हेरियंट हा फार धोकादायक असला तरी त्यामुळे प्रकृती अचानक खालावण्याची शक्यता कमी असल्यानं थेट रुग्णालयात दाखल करावं लागण्याची वेळ येणार नाही असंही सांगण्यात येतंय. आधीच्या लसीकरणाचा फायदा होणार का?
तर कोरोना संदर्भातील तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार लसीकरण केल्याने वेगवेगळ्या व्हेरियंटशी संघर्ष करण्यासाठी आपली रोगप्रतिकारक क्षमता किंवा शक्ती सक्षम आहे. जे एन वनचा व्हेरियंट पहिल्यांदा सप्टेंबर महिन्यात अमेरिकेत आढळून आला होता. चीनमध्ये पंधरा डिसेंबर रोजी जे एन वनचे एकूण सात रुग्ण आढळून आले होते. यानंतरचा या व्हेरियंटचा प्रादुर्भाव वाढू शकतो अशी शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे. केरळमध्ये महिलेत आढळलेला हा व्हेरियंट केरळमधील तिरुअनंतपुरम जिल्ह्यातील काराकुलम येथील एका अठ्याहत्तर वर्षीय महिलेमध्ये जे एन वनचा व्हेरियंट आढळून आला होता. जे एन वन ओमरी ओमिक्रॉनचा सब व्हेरियंट असल्याचं देखील बोललं जाते. पिरोलापासूनच तयार झालेला आहे असं देखील बोललं जाते. यामध्ये स्पाइक प्रोटीन आहे. या स्पाइक प्रोटीनमुळं शरीरामध्ये या संसर्गाचा प्रादुर्भाव वेगाने होत असतो. स्पाइक स्पाइक प्रोटीनमुळेच रोगप्रतिकारक शक्तीला हा जे एन वन व्हेरियंट चकवा देऊ शकतो. स्पाइक प्रोटीनमुळेच या विषाणूचा प्रादुर्भाव हा वेगानं होण्यासाठी मदत देखील होत आहे. त्यामुळे जे एन वन वरील इलाज करताना दिली जाणारी औषधं ही या स्पाइक प्रोटीनवर परिणाम करणारी असतात असं देखील तज्ज्ञांनी सांगितलेलं असल्यामुळे हा जे एन वन हा महत्वाचा आणि घातक असा व्हेरियंट कोरोनाचा आल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं केंद्र सरकारनं सर्व राज्यांना आणि केंद्रशासित प्रदेशांना आणि सर्व जनतेला काळजी घेण्याचे आदेश देखील दिलेले आहेत. मग आता पुन्हा लॉकडाऊन लागणार का? तर कोरोनाचा नवीन व्हेरियंट आला असला तरी आता त्याची खबरदारी शासनाकडून घेण्यात येणार आहे. तसेच आता लॉकडाऊन लागण्याचे देखील काही संकेत किंवा तशी परिस्थिती येऊ शकणार नाहीये. त्यासाठी आपण तसे तयारी केलेली आहे. आपली आरोग्य व्यवस्था देखील सतर्क आहे. त्यामुळे लॉकडाऊनचा विषय आता मात्र येणार नाहीये. यावर तुम्हाला काय वाटतं? कोरोनाच्या नवीन व्हेरियंटवर नक्की कमेंट करा. अशाच प्रत्येक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा NavaRashtra. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा.